तर रामराम मंडळीनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आज आहे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस, सकाळचे मित्रांनो साडेसहा वाजलेले आहेत आणि तुमचा भाऊ या सकाळच्या प्रसन्न वातावरणामध्ये तुमच्यासाठी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. सो आज आपण पुन्हा एकदा सी डी एस एलबद्दल मित्रांनो चर्चा करणार आहोत. मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं होतं, ज्यावेळेला सी डी एस एलमध्ये एक चांगला फॉल आला होता त्यावेळेला मी तुम्हाला सांगितलं होतं की लाँग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी तुम्ही हा स्टॉक तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करू शकता. मी तर पर्सनली हा स्टॉक मित्रांनो खरेदी केलेला आहे आणि खरेदी केल्यापासून काहीच दिवसांच्या अंतर्गत मला तेरा टक्क्यांचा रिटर्न मित्रांनो ह्या ठिकाणी मिळत आहे, फक्त एका आठवड्याच्या अंतर्गतच. जर मित्रांनो तुम्हाला ह्या स्टॉकमधून चांगले रिटर्न्स मिळवायचे असतील तर अद्यापसुद्धा एक चांगली संधी आहे, तुम्ही हा स्टॉक अजूनही खरेदी करू शकता. त्याच्यामागची कारणंसुद्धा मी डिटेलमध्ये ह्या ठिकाणी डिस्कस केली होती. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला असेल पाहिला नसेल तर तुम्ही तो जाऊन आपल्या चॅनलवरती मित्रांनो पाहू शकता. सो सध्याच्या लेवलला सुद्धा हा स्टॉक आपण खरेदी करू शकतो का त्याविषयी आपण चर्चा करू. पण तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त marathi बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो तेराशे तेरा रुपये ऐंशी पैसे मित्रांनो कालचं क्लोजिंग प्राइस आहे या ठिकाणी. जर मित्रांनो पाच दिवसामध्ये बघितलं तर बारा पॉईंट तीस टक्क्यांचा मित्रांनो रिटर्न या ठिकाणी या स्टॉकने दिलेला आहे. एका महिन्याच्या अंतर्गत जर तुम्ही बघितलं सहा पॉईंट तेहतीस टक्क्यांचे पॉझिटिव्ह रिटर्न्स आहेत. आणि जर तुम्ही सहा महिन्यामध्ये मित्रांनो बघितलं, जो काय याचा लाईफ टाईम हाय झाला होता, ओके, एकोणीसशे चौसष्ट रुपयाचा, तेथून जवळजवळ ह्याने सेहेचाळीस टक्क्यांचा फॉल दाखवलेला होता. आणि त्याच वेळेला मी तुम्हाला सांगितलं होतं की हा स्टॉक तुम्ही आता खरेदी करू शकता, एक चांगल्या लेवलवरती हा स्टॉक अवेलेबल आहे. आणि मित्रांनो तेथून जर तुम्ही आत्तापर्यंत बघितलं तर स्टॉक ऑलरेडी चोवीस टक्के पळालेला आहे. सो चांगली ग्रोथ ह्या स्टॉकने आपणाला दाखवलेली आहे. सो सध्याच्या लेवलवरती आपण गुंतवणूक करू शकतो का त्याविषयी आपण थोडीशी चर्चा करूया. सो मित्रांनो बघा, मी तुम्हाला टेक्निकली सगळ्या गोष्टी, सगळ्या लेवल्स मी तुम्हाला सांगितलेलं होतं त्या व्हिडिओमध्ये. ज्यावेळेला हा स्टॉक मित्रांनो एक हजार अठ्ठ्याऐंशी रुपयांच्या आसपास आलेला होता तेव्हाच मी तुम्हाला सांगितलं होतं की आता ह्या ठिकाणी थांबू नका, बाईंग करायला सुरुवात करा. हा स्टॉक तुम्हाला डेफिनेटली चांगले रिटर्न्स ह्या ठिकाणी देणार आहे. जरी हा स्टॉक मित्रांनो तुम्हाला आठशे पन्नास रुपयांच्या लेवलच्या आसपास मिळाला तेथे तुम्ही आणखीन स्टॉक ॲड करू शकता, पण तेथेपर्यंत हा स्टॉक जाणार नाही ह्याचे सुद्धा मी तुम्हाला ह्या ठिकाणी काय दिलेली होती, खात्री दिलेली होती. कारण ऑलरेडी पन्नास टक्के हा स्टॉक मित्रांनो पड पडलेला होता, त्यामुळे तेथे जाण्याची जी काही प्रोबॅबिलिटी होती ती फार जास्त ह्या ठिकाणी कमी होती. सो मी स्टॉक जे काय आहेत मित्रांनो ते ह्या ठिकाणी भरायला सुरुवात केले. एक हजार अठ्ठ्याऐंशी लेवलच्या पासून मी थोडेसे स्टॉक्स या ठिकाणी काय करायला सुरुवात केले मित्रांनो, भरायला सुरुवात केले. आणि तेथून तुम्ही बघू शकता मित्रांनो स्टॉक काय झाला मित्रांनो, चोवीस टक्क्यांची ग्रोथ याने काय केली दाखवली फक्त एकाच आठवड्याच्या अंतर्गत. मला वाटतंय एक साधारणतः एक दीड आठवडा लागला या सगळ्या प्रोसेसला. आणि मित्रांनो एक चांगली ग्रोथ, सॉरी एक साधारणतः तीन आठवड्यामध्ये, ओके, तीन आठवड्यामध्ये मित्रांनो ह्या ठिकाणी स्टॉकने एक चांगली ग्रोथ आपल्याला ह्या ठिकाणी दाखवलेली आहे. आता सध्याच्या लेवलला जर मित्रांनो तुम्ही बघितलं तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता स्टॉकने एक चांगला पॅटर्न सुद्धा ह्या ठिकाणी फॉर्म केलेला आहे. एक डब्ल्यू पॅटर्न किंवा डबल बॉटम पॅटर्न या ठिकाणी फॉर्म केलेला आहे. त्याचा सुद्धा मित्रांनो आता या ठिकाणी काय झालेला आहे, ब्रेकआउट झालेला आहे. आणि ज्यावेळेला डबल बॉटम पॅटर्नचा ब्रेकआउट होतो त्यावेळेला मित्रांनो काय होतं, जे काही मित्रांनो नेक लाईन आणि जी काही मित्रांनो बॉटम लाईन आहे त्याच्यामधला जो काही गॅप आहे तितकाच मित्रांनो गॅप काय करतो स्टॉक मित्रांनो ह्या ठिकाणी वरच्या साईडला फिल करण्याचा काय करतो ह्या ठिकाणी प्रयत्न करतो. म्हणजे सध्याच्या लेवलला ह्या स्टॉकमध्ये मित्रांनो जे काय आपल्याला लेवल्स दिसतात एक साधारणतः चौदाशे सतरा रुपये. मी इथे टार्गेट लिहून ठेवतो, चौदाशे सतरा रुपयेपर्यंत हा स्टॉक मित्रांनो येत्या काही दिवसात इझिली जाऊ शकतो. आणि ज्या वेळेला चौदाशे सतरा रुपयाचे मित्रांनो लेवल्स क्रॉस होतील, मला वाटते नेक्स्ट जे काही लेवल्स असतील मित्रांनो ते एक साधारणतः पंधराशे रुपयांचे लेवल आपल्याला इझिली ह्या ठिकाणी दिसू शकतात. जर तुम्ही ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली नसेल लॉंग टर्मच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तर आत्तासुद्धा मित्रांनो तुम्ही ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता, कारण येत्या काही दिवसांमध्ये किंवा मला वाटतं वर्षभरामध्ये हा स्टॉक मित्रांनो डेफिनेटली सतराशे अठराशे किंवा दोन हजार रुपयाचे लेवलसुद्धा आपणाला दाखवू शकतो. ओके, कारण मोनोपॉली स्टॉक आहे, तुम्ही हा स्टॉक काय करू शकता मित्रांनो आपल्या पोर्टफोलिओमध्ये डेफिनेटली ॲड करू शकता. आणि ज्या ज्या वेळेला खालच्या रेटला हा स्टॉक मिळेल डेफिनेटली तुमच्या पोर्टफोलिओमध्ये तुम्ही हा स्टॉक काय करू शकता मित्रांनो ॲड करू शकता. ओके, जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तरी मित्रांनो पश्चाताप करण्याची गरज नाही आहे, अद्याप चांगले लेवल्स आहेत, ह्या लेवलला सुद्धा तुम्ही ह्या काय करू शकता स्टॉक ॲड करू शकता. सो मित्रांनो बघा, जर कॉन्टेंट तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.